भीम बाबा तुझी मा भीमाई होती, भीम बाबा तुझी मा भीमाई होती, तुला जन्म देऊनी, तुला जन्म देऊनी तिची पुण्याई होती. तुला जन्म देऊनी तिची पुण्याई होती. बसला विवाह होता शाळेच्या आवारात, त्याने उजेड केला, केला समाजात. बसला विवाह होता शाळेच्या आवारात, उजेड त्याने केला साऱ्या समाजात. कसे हे नेते पुढारी, कसे नेते पुढारी, तुझ्या संगती भीम बाबा तुझी मा भीमाई होती. बुद्धाचा धम्म हा जगाला तू दाखविले, शोषित पीडित वंचिताचा रक्षण तू केले. बुद्धाचा धम्म हा जगाला तू दाखविले, शोषित पीडिताचा रक्षण तू केले. कसा रे पुढारी तू, कसा रे पुढारी तू, तुझा करते घात. हो भीम बाबा तुझी मा भीमाई होती. भीम बाबा तुझी मा भीमाई होती. भीम बाबा तुझी मा भीमाई होती, तुला जन्म देऊनी तिची पुण्याई होती. तुला जन्म देऊनी तिची पुण्याई होती. आवडलं तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो करा. जय भीम, नमो बुद्धाय.